lapandav या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे सखी जी असते ती खरं तर तिला हेच लग्न नको असतं, कारण हे लग्न खूपच फसवणुकीचं असतं आणि त्यासोबतच तिच्या मनाविरुद्ध असतं. म्हणूनच इकडे ती तिच्या गळ्यामध्ये असलेलं मंगळसूत्र हे काढायचा प्रयत्न करत असते. तेव्हा दाभाडे मावशी हे तिला समजवतात, तिला सांगतात की हे मंगळसूत्र फक्त एक काळ्या मणीचा असलेला धागा नाही किंवा एक दागिना नाही, तर मात्र ह्याच्यामध्ये खूपच जास्त खूप वेगवेगळ्या वेगळ्या अर्थ जुडलेले आहेत. म्हणून जर तू हे मंगळसूत्र काढून टाकशील तर ते अर्थ जे आहेत ते निघून जातील, असं म्हणून आता सखीला ती मंगळसूत्र काढण्यापासून अडवते. खरं तर ती म्हणते की मला माहिती आहे की कान्हा हा खूपच जास्त चुकीचा वागला आहे, पण तो असं का वागला आहे, कशासाठी वागला आहे, हे खरं तर तुला शोधून घ्यायला हवं की नाही, असं म्हणून ती सखीला समजवत असते. खरं तर इकडे सखी जी आहे ती दाभाडे मावशींचं सगळ्या गोष्टी ह्या ऐकत असते. म्हणूनच दाभाडे मावशी तिला म्हणतात की तू माझं सगळ्या गोष्टी ऐकतेस ना, म्हणून आता ही पण एक गोष्ट ऐक, तू नको हे मंगळसूत्र वगैरे काढूस, कारण की हे मंगळसूत्राला खूपच महत्त्वाचा अर्थ आहे, म्हणूनच तुला हे मंगळसूत्र नको काढूस, असं म्हणून सखीला ती मंगळसूत्र काढण्यापासून थांबवते. सखीला तर अजिबातच इच्छा नसते हे मंगळसूत्र तिच्या गळ्यामध्ये ठेवण्यासाठी, पण मात्र दाभाडे मावशींनी सांगितलं म्हणूनच सखी जी आहे ते तिचं मंगळसूत्र आता त्यांच्या सांगितल्यानुसार हे काढत नाही. खरं तरी ते सखी जी आहे ती आता खूप जास्त खचून गेलेली असते आणि तिला आता तिच्या घरी जायचं पण मन नसतं. म्हणूनच ती आजची रात्र जी असते ती दाभाडे मावशींजवळच थांबते, कारण की तिला असं वाटतं की दाभाडे मावशींजवळ थांबल्यावरती तिच्या मनाला थोडं तरी बरं वाटेल, असं म्हणून ती खरं तर दाभाडे मावशी ही तिला सांगते की हो, आजची रात्र तू माझ्याजवळ थांब म्हणून तुला बरं वाटेल. आणि त्यासोबतच तिला सांगते सुद्धा की अजिबातच काळजी करू नको, सगळ्या गोष्टी या ठीक होतील, तू टेन्शन घेऊ नको, असं म्हणून तिला स्वतःच्या जवळ घेते, कारण सखी ही खचून गेलेली असते. इथे सरकार जे असतात ते आता घरी जायला निघालेले असतात. तेव्हा कान्हा जो असतो तो सरकारला दिसतो की एका गाडीमध्ये कोणासोबत तरी बोलत उभा आहे म्हणून. सरकारला संशय येतो की हा नक्की कान्हाच आहे का कोण आहे म्हणून, कारण त्याचा चेहरा जो असतो तो दिसत नसतो. म्हणून सरकार हे स्वतः आता बाहेर उतरतात आणि त्यासोबतच कान्हा आहे की नाही हे बघायला, खात्री करून जायला ते खरं तर बाहेर निघतात. त्यासोबतच इथे सगळेजण पाहतच असतात की कान्हा हा आहे का नाही म्हणून. तेव्हा इकडे सरकार हे दबक्या पावलांनी त्याला पाहायला जायला निघालेले असतात. इथे कान्हा हा गाडीमध्ये त्या व्यक्तीशी बोलत असतो, म्हणूनच इकडे कान्हाला सुद्धा दिसत नसतं की सरकार हे मागून येत आहेत म्हणून. इथे कान्हा जो असतो तो त्या व्यक्तीशी गाडीमध्ये थांबून बोलतो. तेव्हा अचानकच तिकडे एक धूरवाला येतो. जो धूरवाला आता त्या दोघांच्या मध्ये आता धूर करतो. त्या धूरच्या ह्याच्यामध्येच कान्हा त्या गाडीमध्ये बसून आता तिकडून निघून जातो, कारण की त्याला असं वाटतं की सरकारने जर त्याला पाहिलं तर मात्र त्याचा जो काही प्लॅन असेल तो फ्लॉप होऊन जाईल असं म्हणून खरं तर कान्हा जो आहे तो आता पूर्णपणे स्तिंब झालेला असतो. कारण की आता तिकडे जो धूरवाला आला असतो तो तिथून धूर केलेला असतो, म्हणून सरकारला तर मात्र काहीच दिसत नाही. इतक्यातच धूर झाल्यामुळे तिथे असलेली जी गाडी असते ती तिथून निघून जाते. जसा धूर जातो तशी ती गाडी जी आहे तिकडून निघून जाते. आणि त्यासोबतच इकडे सरकारला असं वाटतं की मला कदाचित डाऊटच आहे की तो दुसरं कोणीही नसून कान्हाच आहे म्हणून. तर इकडे सरकार आता सरळच घरी जायला निघतात, कारण की त्यांना संशय आलेला असतो की तो दुसरा कोणीही नसून कान्हाच असावा म्हणून. तेव्हा इकडे आता तो धूरवाला हा दुसरा कोणीही नसून हा किरण असतो, कारण की आता किरणनीच कान्हाला ह्यावेळी मदत केलेली असते. कारण की किरणला असं वाटतं सरकारने बघितलं तर मात्र खूप मोठा असा प्रॉब्लेम होऊ शकला असता. तर इथे लगेचच जे सरकार असतात ते घरी आलेले असतात. कान्हा त्यांच्या आधी हा घरी पोचलेला असतो. त्यासोबतच तिकडे सखीची पैंजण हे त्याला खाली पडलेले दिसतात. लगेचच सखीचं पैंजण जो आहे तो त्याच्या हातामध्ये उचलतो आणि त्यासोबतच सगळे फ्लॅशबॅक आहेत ते त्याच्या डोळ्यासमोर यायला लागतात, कारण की त्याला जाण की सखीला मी किती फसवलं आहे आणि त्यासोबतच सखीसोबत मी किती वाईट केलं आहे, या सगळ्या गोष्टी ह्या त्याला नीट समजू लागतात. त्याला असं वाटतं की सखी ही आधी किती खुश असायची, त्यासोबतच किती सगळ्यांसोबत नीट हसत खेळत वागायची, पण फक्त माझ्या ह्या एका चुकीमुळे आता सखीला मनापासून त्रास होतोय असं म्हणून खरं तर कान्हा जो आहे तो स्वतःच्याच मनामध्ये विचार करत. तेव्हा इकडे तो त्याचं हातामध्ये तो पैंजण घेऊन तसंच त्या पैंजणाला बघत उभा असतो. इतक्यातच ते पैंजण जे आहे ते त्याच्या हातामध्ये असतं, म्हणूनच त्याला सगळ्या गोष्टी ह्या सखीबद्दलच्या आठवतसुद्धा असतात, म्हणूनच त्या आठवणीमध्ये तो पूर्णपणे हरवलेला असतो. तेव्हा इकडे आता कान्हा जो आहे तो सगळ्या गोष्टी या सखीबद्दलच्या आठवतच असतो की कसं एका चुकीमुळे ते माझ्यावरती चिडलेत आणि त्यासोबतच तिथून अचानकच मागून सरकार येतात. सरकार जे असतात ते आता कान्हाला म्हणतात की काय रे, प्रेमात वगैरे पडलास की काय सखीच्या म्हणून. तेव्हा सरकारला तो म्हणतो की नाही, तसं काहीच नाही आहे, तुम्ही उगीचच गैरसमज करून घेताय असं म्हणून सरकारला तो सांगत असतो. इथे लगेच सरकारला म्हणतो की तुम्ही उगीचच कुठलाही गैरसमज करून घेऊ नका, कारण की तसं काहीच नाही आहे. इथे लगेचच कान्हा जो आहे तो म्हणतो की ठीक आहे, मी जातो. आणि त्यासोबतच सरकार जे आहे ते कान्हाला म्हणतात की तुला माहिती आहे ना की तुला तुझी लायकी जी आहे ती सोडायची नाही आहे म्हणून, असं म्हणून कान्हाला ते सांगत असतात. कान्हा जो आहे तो म्हणतो की तुम्ही अजिबातच टेन्शन घेऊ नका, कारण मी माझं मत जे आहे ते बदललेलं नाही आहे आणि मी तुमच्या अजिबातच इच्छेच्या विरुद्ध नाही आहे असं म्हणून इकडे कान्हा जो आहे तो सरकारला सांगत असतो. इतक्यातच कान्हा म्हणतो की मी जातो आणि माझ्या खोलीमध्ये जाऊन झोपतो आता असं म्हणून त्याला प्रचंड खोलीमध्ये जायची. कान्हा जो आहे तो आता खरं तर सरकारला असं वाटतं की त्याला सखीची खूपच जास्त काळजी वाटते, म्हणूनच तो सरकारला सतत बोलत असतो की मी जातो खोलीत म्हणून. तेव्हा सरकार त्याला सांगतात की सखी जी आहे ती खोलीत नाही आहे म्हणून, ती मगाशीच तुझ्यासोबतच बाहेर गेली म्हणून, असं म्हणून सरकार हे असतात ते कान्हाला सांगत असतात. कान्हाला असं टेन्शन येतं की सरकारची मुलगी म्हणजे सखी ही कुठे गेली आहे म्हणून, आणि त्यासोबतच त्याला टेन्शन येऊ लागतं. तेव्हा लगेचच कान्हा जो आहे तो आता सरकारला समजावू लागतो की मी जातो जरा बाहेर, माझं एक महत्त्वाचं काम आहे असं म्हणून तो सरकारला सांगत असतो. इतक्यातच कान्हा म्हणतो, कान्हाला सरकार म्हणतात की बाहेर कुठे चाललायस आणि बाहेर अचानकच असं तुझं कुठलं महत्त्वाचं काम आलं, तुला माहिती आहे का तरी की सखी ही कुठे गेली आहे म्हणून. सखीची जी गाडी आहे ती दुसरे कुठे वळत नाही, ती फक्त एकाच जागेवर वळते, ती म्हणजे सखी सदन चाळीकडे. तेव्हा लगेचच आता सरकारला कान्हा म्हणतो की बरोबर आहे, आता तिथे पण मला जावं लागेल ना, असं म्हणून सरकार हे जे आहे त्याला सांगत असतं. तेव्हा इकडे लगेच सरकार म्हणतात की त्याची काहीच गरज नाही आहे, कारण का सखी ही जी आहे ती तिकडून आज येणारच नाही, एवढं मात्र कॉमन सेन्स हा तू सुद्धा लावायला पाहिजे असं म्हणून सरकार जे आहे ते आता कान्हाला सांगत असतात. कान्हा म्हणतो की ठीक आहे, मी जातो माझ्या खोलीमध्ये आणि माझ्या खोलीमध्ये जाऊन झोपून घेतो. तेव्हा इकडे सरकार हे स्वतःच्याच मनामध्ये विचार करत असतात की नेमकं ह्याचं काहीतरी गंडलं आहे आणि त्यासोबतच ह्याचं कुठे ना कुठेतरी सखी बाबतीत मन हे वळायला लागलं आहे असं म्हणून सरकार जे आहे ते आता विचार करत असतात. तेव्हा इकडे कान्हा जो असतो तो आता तरीसुद्धा तिथून निघून गेलेला असतो, कारण की आता सरकारच्या हातात जरी पूर्ण माझ्याकडे आहे हे कान्हाला माहिती असते. तेव्हा आता इथे सरकारच्या पाहते की सखीचं पैंजण जे आहे ते कान्हाच्या हातामध्ये आहे. तेव्हा लगेचच कान्हा म्हणतो की नाही, तसं काही नाही, खरं तर मी हे पैंजण जे आहे ते खाली पडलेलं पाहिलं म्हणूनच मी ते पैंजण उचललं, कारण की इथे आता ते पडून राहिलं असतं तर मात्र सखी मॅडमला उद्या सापडलं नसतं. मला सापडलं आहे म्हणजे मी ते सखी मॅडमला उद्या देऊ शकतो, असं म्हणून कान्हा हे खरं तर सरकारला आता चकमा देत असतो. इथे सरकारला कान्हाच्या सगळ्या गोष्टी, सगळ्या हालचाली ह्या समजतात, पण मात्र सरकार तरीसुद्धा आता कान्हाला काहीच बोलत नाही, कारण की त्यांना कान्हाच्या सगळ्या गोष्टी ह्या माहीतच असतात. किती जरी काय झालं तरी कान्हा हा माझ्या मदतीशिवाय काहीच करू शकत नाही, ही गोष्ट खरं तर असं सरकारला वाटत असतं. इथे सरकार जे असतात ते कान्हाला म्हणतात, तू कितीही काहीही करायचं ट्राय कर, पण मात्र तुला तर ही माझीच गरज लागणार आहे, असं म्हणून सरकार हे आता कान्हाला सांगतात. कान्हा म्हणतो की अर्थात मला तुमची गरजही लागणारच आहे, तुमच्या मदतीशिवाय मी कधी काय केलं आहे का आणि त्यासोबतच कधी काय करू शकतो का, असं म्हणून कान्हा हा जो आहे तो सरकारला वर वर उचलायचा प्रयत्न करत असतो. सरकारला मात्र कळत असतं की कान्हा जो आहे तो आता कसा आणि काय काय बोलतोय ते. त्यासोबतच इकडे सरकार हा कान्हाच्या बोलण्यावरूनच इम्प्रेस होत असतात, कारण की सरकारला नेहमी वाटतं की कान्हा जो आहे तो डबल टँक खेळतोय आणि त्यासोबतच प्रत्येक गोष्ट ही त्याला कशी बोलता येते ही आता सरकारला गोष्ट सगळ्या माहिती असतात. तेव्हा इकडे कान्हा जो आहे तो म्हणतो की ठीक आहे, आणि त्यासोबतच इकडे सरकार जे असतात ते कान्हाला नीट आणि स्पष्ट समजून तिकडून आता निघून जातात, कारण की आता कान्हाला आता सरकार जे आहे ते म्हणतात की ठीक आहे, आणि त्यासोबतच कान्हा तिथून निघून जातो. आता इथे सरकार हे नीट पाहतच असतात की नेमकं ह्याच्या मनामध्ये काय चाललं आहे, आणि कान्हा पण पाहत असतो की नेमकं सरकारच्या मनामध्ये हे काय चाललं आहे. त्या दोघांनाही आता एकमेकांच्या मनामध्ये नेमकं काय चाललं आहे सखीबद्दल हे सांगताच येत नाही. म्हणून इकडे सरकार हे आता नीट कान्हाला समजवतात की पुढे काय काय करायचं आहे हे मात्र सरकार जे आहेत ते कान्हाला नीट समजवतात. त्यासोबतच इकडे सगळ्या गोष्टी ह्या कान्हाला नीट समजलेल्या असतात आणि त्यासोबतच आता कान्हा जो आहे तो तिकडेच उभा असतो, कारण की त्याला सखीची काळजी वाटत असते. इकडे कान्हा हा ताबडतोब किरणला फोन लावतो आणि त्याला काही सांगत असतो. खरं तर इथे कान्हा जो आहे त्याला तर सखीची प्रचंड काळजी वाटत असते, म्हणूनच इकडे कान्हा जो आहे तो आता किरणला फोन करून खरं तर तिच्याबद्दलच जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो असं तर वाटत असतं. इकडे लगेचच कान्हा जो आहे तो आता त्यांच्या खोलीमध्ये आलेला असतो. तर सखी जी आहे ती आता दाभाडे मावशींच्या घरीच थांबलेली असते आणि त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली असते. सखीला तिचं दुःख जे आहे ते अजिबातच सावरता येत नसतं. दुसरीकडे कान्हा हा सखीच्या टेन्शनमध्ये आणि इकडे कान्हा जो आहे त्याला प्रचंड सखीची काळजी वाटत असते. सखी ही दाभाडे मावशींच्या घरी आहे. इथे कान्हा हा जसा खोलीमध्ये येतो तसं पाहतो की सगळी सजावट ही त्याच्या घराची केली आहे म्हणून आणि रूमची सुद्धा केली आहे म्हणून.
त्यासोबतच इकडे सखी हिला दुःख तिचं सावरत नसतं, ती रडत असते. तिला जुन्या गोष्टी या सतत आठवत असतात की कान्हा हा कसं तिचा मदत करायचा आणि ती कशी खुश होती तिच्या लग्नाच्या आधी की कान्हा हा तिचा नवरा होणार आहे या गोष्टीवरती. पण तिच्या लग्न झाल्यावरती असं काय होणार होतं ह्या गोष्टीचा तिला अजिबातच अंदाज नव्हता. खरं तर इथं सखी जी आहे तिला खूपच जास्त त्रास होत असतो. दाभाडे मावशी हे असतातच तिला सांभाळण्यासाठी, पण तरीसुद्धा तिला खूपच जास्त तकलीफ होत असते. इकडे आता कान्हा जो आहे तो खरं तर आता तो पाणी वगैरे पिऊन तो विचारतच असतो की सखी मॅडम ह्या असतील कुठे, आणि त्यासोबतच त्यांना पण अजिबातच टेन्शन आलेलं असतं की हा सखी मॅडम ह्या कुठे गेले असतील म्हणून. आणि त्यांचाच विचार करत करत आता कान्हा जो आहे तो त्या सोफ्यावर बसल्या बसल्या त्यांचाच विचार करत असतो. त्याला तर खूप जास्त झोप आलेली असते, तरीसुद्धा तो झोपत नाही, तो सखीचाच विचार करत असतो. इतक्यातच सखी जी आहे ती सुद्धा कान्हाचाच विचार करत असते. दोघं एकमेकांचा विचार करत असल्यामुळे दोघांनाही आता एकसोबतच झोप लागते. कान्हा जो आहे तो खरं तर त्याला आठवत असतं की लग्नाच्याच दिवशी म्हणजे आजच नेमकं सखी जी आहे ती कशी रिॲक्ट झाली. इतक्यातच आज सखी सकाळ होते आणि सखी जी आहे ती पुन्हा घरी येते आणि त्यासोबतच मीनाक्षी जी असते ती पूर्ण घराची शुद्धी वगैरे करत असते, आता धूप फिरवत असते. इतक्यातच पाहते की समोर ही सखी आहे म्हणून. त्यासोबतच सखीला पाहून ती म्हणते की अगं सखी बाळा, तू कुठे आहेस म्हणून, कुठे होतीस रात्रभर? मला खरं तर तुझी मनापासून खूपच काळजी वाटत होती. मला माहिती आहे तुझ्या मनावरती किती दगड आहे ते आणि किती त्रास होतोय तुला ह्या गोष्टीचा, हे पण मला सरळ सरळ दिसतंय, असं म्हणून ती सखीला पाहत बोलत असते. इथे सखीला कळत असतं की मीनाक्षी मावशी ही बोलतीये तर मात्र फक्त वरच्यावर बोलतीये, पण माझा त्रास हा मलाच माहिती, असं म्हणून इकडे मीनाक्षी जी आहे ती तिला सावरून घ्यायचा प्रयत्न करत असते. पण आता सखीला कुठल्याच गोष्टीचा काहीच फरक पडत नाही, कारण सखीला माहिती असतं की माझ्या गोष्टी ह्या मला सहन कराव्या लागतील आणि मलाच त्या सगळ्या गोष्टींमधून जावं लागेल म्हणून. तेव्हा इकडे सखी जी असते तिला आता खूपच जास्त त्रास झालेला असतो, म्हणूनच इथे मीनाक्षी जी असते ती तिला बोलायचा प्रयत्न करत असते, पण अजिबातच सखी हे तिचं पण नीटसं काही फारसं ऐकत नाही. इकडे सखी ही आता तिच्या रूममध्ये निघून गेलेली असते. मीनाक्षीला तर मस्तपैकी आनंद झालेला असतो, कारण हे सगळं तिलाच हवं असतं. सखी ही मनावर दगड ठेवून तिच्या खोलीमध्ये जाते. इतक्यातच ती जशी खोलीमध्ये येते, सखी जशी खोलीमध्ये येते पाहते की कान्हा जो आहे तो आता सोफ्यावर झोपला आहे म्हणून. सखीला सहन होत नाही की कान्हा एवढं सगळं झालंय तरीसुद्धा झोपलाय म्हणून. म्हणून सखी तिकडे असलेला ग्लास जो असते त्याच्यामध्ये पाणी घेते आणि ते पाणी जे आहे ते कान्हाच्या तोंडावरती फेकून मारते.
आणि त्यासोबतच कान्हाला ताबडतोब जाग येते आणि त्यासोबतच सखी ही त्याला ओरडते, त्याला म्हणते की एवढं सगळं झालंय आणि तरीसुद्धा तुझी हिंमत कशी काय झाली, तू माझ्या खोलीमध्ये येऊन झोपलायस म्हणून. असं म्हणून इथे सखी जी आहे ती त्याच्यावरती हुकूम गाजवत असते. इथे सखी जी आहे ती म्हणते की हे सगळं कुणी केलंय म्हणून, ही सगळी तयारी वगैरे कुणी केली, असं म्हणून सखी जी आहे ती आता तिची तयारी वगैरे असते, तिला खूप राग आलेला असतो. ती कान्हाला म्हणते की अजिबातच तू काहीही एकही शब्द बोलायचा नाहीस, नाहीतर मी तुला सोडणार नाही, असं म्हणून सखी ही कान्हालाच ओरडत असते आणि त्यासोबतच त्यालाच खूपच जास्त काय काय बोलत असते. कान्हा तिला समजवायचा प्रयत्न करत असतो की मॅडम ह्याच्यामध्ये माझं काहीच दोष नाही आहे म्हणून, पण मात्र सखी ही त्याचं काहीच ऐकत नाही. उलट तिला म्हणते की तू एक नंबरचा खोटारडा आहेस आणि त्यासोबतच मतलबी आहेस, तू फक्त एक आमच्या सरकारचा एक चमचा आहेस जो की आज माझ्यासमोर घर जावे म्हणून उभा आहेस, असं म्हणून सखी ही त्याला ओरडत असते. इथे आता रूममध्ये असलेलं सगळं डेकोरेशन वगैरे आहे ते पाहून सखीला प्रचंड त्रास होत असतो. ते सगळं डेकोरेशन हे सखीला अजिबातच आवडत नाही. सखी ते डेकोरेशन वगैरे पाहून खूप जास्त चिडते. कान्हा जो आहे तो पण म्हणतो की मला पण काही माहिती नाही, असं म्हणून सखी जी आहे ती ताबडतोब त्या बेडवर चढते आणि बेडवर चढल्या क्षणी ती ते जे वरती लागलेलं झुमर असते ती जोरात खेचते ते फुलांचं. त्या क्षणी तिथे कान्हाला आठवतं की ते सेम जे आहे ते सारखंच ते पहिल्यांदाच झालं होतं, जेव्हा कान्हा आत्ता तिला वाचवायला गेलाय तसाच सेम तो पहिल्यांदा जेव्हा ते दोघेही भेटले होते तेव्हा पण तिला तसाच वाचवायला गेला होता म्हणून. तेव्हाच कान्हा जो आहे त्याला भीतीच असते की ते त्यांच्या अंगावर पडेल म्हणून ताबडतोब कान्हा हा तिला वाचवायला जातो. आणि तेच दिवस पुन्हा रिपीट होतो जेव्हा सखीला त्यांनी पहिल्यांदा वाचवलेलं असतं आणि आजचा दिवस पण तोच असतो जेव्हा सखीला त्यांनी पुन्हा एकदा वाचवलेलं असतं. खरं तर ही त्यांची नवीनच सुरुवात असते आणि नवीन सुरुवात ही अशीच झाली असते. ते दोघं एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून पाहत असतात आणि त्यासोबतच सखी पण ही त्याच्याकडेच पाहत असते आणि त्यासोबतच इकडेच आजचा भाग जो आहे तो संपून जातो. बघूया की काय घडणार आहे उद्याच्या भागामध्ये.